नमस्कार विद्यार्थी मैत्रिणींनो, मी प्राध्यापक डॉक्टर कविता तातेड आज आपल्याला वैदिक कालखंडातील वर्णव्यवस्था, जातीसंस्था आणि 16 संस्कार याबद्दल माहिती देणार आहे. आपण जेव्हा पूर्ववैदिक कालखंड आणि उत्तर वैदिक कालखंडातील सामाजिक जीवनाचा अभ्यास करतो, त्या अभ्यासामध्ये आपल्याला वर्णव्यवस्था आणि त्याला अनुषंगून जातीसंस्था आणि त्याचबरोबरीने 16 संस्कारांचा उल्लेख येतो. वर्ण म्हणजे काय? वर्ण याचा अर्थ वरण करणे किंवा स्वीकार करणे. आणि त्या दृष्टीने जर विचार केला तर वर्णव्यवस्था ही प्राचीन काळातील सामाजिक स्तरीकरण आणि कार्यविभाजनाची पद्धत असल्याचे आपल्याला दिसून येते. प्राचीन काळात, विशेषतः पूर्ववैदिक काळात बहुतांशी समाज हा चार प्रकारच्या वर्णांमध्ये विभाजित होता. ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र या चार वर्णांमध्ये तो विभागलेला होता. ऋग्वेदातील पुरुषसूक्तामध्ये या वर्णव्यवस्थेच्या उत्पत्तीची आपल्याला माहिती मिळते. त्यानुसार आपल्याला असं लक्षात येते की ब्रह्मपुरुषाच्या मुखातून ब्राह्मणांची निर्मिती झाली आणि म्हणून त्यांच्याकडे अध्यापनाचे कार्य आले. ब्रह्मपुरुषाच्या बाहूपासून क्षत्रियाची निर्मिती झाली आणि म्हणून राज्यरक्षणाचे कार्य त्यांच्याकडे आले. ब्रह्मपुरुषाच्या मांड्यांपासून वैश्यवर्णाची निर्मिती आली म्हणून आर्थिक कार्य त्यांच्याकडे आले. तर वर्णव्यवस्थेच्या ब्रह्मपुरुषाच्या पायापासून शूद्रवर्णाची निर्मिती झाली म्हणून त्यांच्याकडे समाजाची इतर वर्गाची सेवा करण्याचे कार्य आलेले आपल्याला दिसून येते. या वर्णव्यवस्थेचे जे चार प्रकार होते त्या चार प्रकारातला सर्वात पहिला प्रकार आहे ब्राह्मण. त्यांच्याकडे कोणते काम होते तर अध्ययन, अध्यापन, यज्ञ करणे आणि यज्ञ करून देणे हे त्यांचे प्रमुख कर्तव्य असल्याचे आपल्याला दिसून येते. या काळामध्ये क्षत्रिय आणि वैश्य वर्णाकडून ते दान स्वीकारित असत, तसंच त्यांना यज्ञ करून देत असत. म्हणजे या कालखंडामध्ये धार्मिक दृष्टिकोनातून ब्राह्मण वर्णाला यज्ञ करण्याचा अतिशय महत्त्वाचा अधिकार मिळालेला असल्याचे आपल्याला दिसून येते. दुसरा प्रकार आहे वैश्य. वैश्य हा वर्ग अर्थव्यवहाराशी संबंधित होता. शेती, पशुपालन, व्यापार व विविध व्यवसाय करणाऱ्यांना वैश्य म्हणत. सर्व कर सुद्धा तो हाच वर्ग देत होता आणि त्यामुळे अर्थव्यवस्थेचा तो मुख्य आधार होता. यज्ञ, धार्मिक विधी, संस्काराचा त्यांना अधिकार होता. बौद्धिक व शारीरिक सामर्थ्याच्या दृष्टीने हा वर्ग जरी दुय्यम असला तरी आर्थिक क्षेत्रात मात्र त्यांना मानाचे स्थान होते. त्यानंतरचा वर्ग होता क्षत्रिय. राज्यरक्षण व राज्य संवर्धन करणे ही त्यांची मुख्य जबाबदारी होती. अनेक राज्यकर्ते क्षत्रिय होते. बलवान सम्राट व साम्राज्याचा उदय झाल्यामुळे या वर्गाचा प्रभाव वाढलेला दिसतो. सम्राट, मंत्री, प्रशासक व शूर सैनिकांचा या वर्गात समावेश असल्याचे आपल्याला दिसून येते. या क्षत्रिय वर्गाला सुद्धा अनेक महत्त्वाचे अधिकार असल्याचे आपल्याला दिसून येते. राजसत्ता टिकून ठेवण्याचे व प्रसंगी उलथून पाडण्याचे सामर्थ्य क्षत्रियांमध्ये असल्यामुळे त्यांना राज्यात मानाचे स्थान होते. आणि मग शेवटचा वर्ग होता शूद्र वर्ण. आर्यांनी पराभूत अनार्यांना आपल्या समाजव्यवस्थेत सामावून घेतले, परंतु त्यांना इतर तीन वर्णापेक्षा कनिष्ठ दर्जा दिला. हा वर्ग पराभूत असल्याने त्यांना शूद्र, दस्यू, दास, गुलाम किंवा सेवक मानले जात असे. हे अनार्य या आर्यांच्या बरोबरीचे नाहीत अशा प्रकारचा विचार त्या काळामध्ये निर्माण झाला आणि म्हणून पूर्वग्रहामुळे शूद्रांना मालमत्ता, विवाह, शिक्षण किंवा धार्मिक विधीचा अधिकार आर्यांनी दिलेला दिसत नाही. फक्त तीन वर्णांची सेवा करणे एवढेच त्यांचे कर्तव्य होते. शूद्रांची स्थिती ही दिवसेंदिवस खालावत गेलेली आपल्याला दिसून येते. अशा प्रकारे सामाजिक स्तरीकरणाच्या दृष्टिकोनातून वर्णव्यवस्था निर्माण झाली, परंतु कालांतराने वर्ण हे जन्मावर आधारित झाले, कर्म हा मुद्दा मागे पडला, त्यातून जातीसंस्थेचा उदय झालेला आपल्याला दिसून येतो. आता या वर्णव्यवस्थेने समाजाला काय दिले किंवा वर्णव्यवस्थेमुळे समाजाचे काय नुकसान झाले हाही इतिहास आपल्याकडे पाहणे गरजेचे आहे. वर्णव्यवस्थेतील जेव्हापर्यंत वर्णव्यवस्था ही गुणांवर आधारित होती, कार्यक्षमतेवर आधारित होती, कर्मावर आधारित होती, तोपर्यंत वर्णव्यवस्था समाजासाठी बाधक ठरली नाही. कारण वर्णव्यवस्थेचा पहिला गुण होता कर्तव्य पालनाची प्रेरणा. या व्यवस्थेमध्ये चारही वर्णांची कर्तव्ये निश्चित केली होती आणि त्यामुळे प्रत्येक वर्णातील व्यक्तीला माहीत होते की माझे कर्तव्य काय आहे किंवा माझी जबाबदारी काय आहे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा इथे आपल्याला दिसतो की प्राचीन भारतीय समाजात वर्णव्यवस्था चार भागात होती. चार वर्णाची कार्य विविध आणि निश्चित असल्यामुळे प्रत्येकाचे श्रमविभाजन ठरलेले होते आणि प्रत्येकाला आपल्या कार्यामध्ये विशेषीकरण म्हणजे वैशिष्ट्यपूर्ण काम करण्याची संधी मिळत असे आणि प्रत्येक वर्णाचा व्यवसाय परंपरागत स्वरूपाचा असल्याने व्यक्तीला लहानपणापासूनच त्या व्यवसायाचे प्रशिक्षण मिळत असल्याचे आपल्याला दिसून येते. वर्णव्यवस्थेत जे चार वर्ण होते त्या वर्णात कार्याचे विभाजन झालेले होते, त्यांच्यात श्रेष्ठ कनिष्ठता दिसून येते. पण असे जरी असले तरी त्यांच्यामध्ये मात्र त्या काळामध्ये विशेषतः पूर्ववैदिक काळामध्ये बंधने नसल्याने एक प्रकारची समानता तिथे असलेली आपल्याला दिसून येते. ही बंधने उत्तर वैदिक काळात निर्माण झालेली दिसतात. वर्णव्यवस्थेचा एक आणखी गुण आपल्याला असं सांगता येईल की या व्यवस्थेने समाजामध्ये रक्तशुद्धता राखण्यास मदत केली, कारण या चारही वर्णांनी आपल्याच वर्णात विवाह संबंध करावा असे सुचविले असल्यामुळे वर्णबाह्य विवाह निषेध मानला जाऊ लागला. मात्र वर्ण अंतर्विवाहामुळे रक्तशुद्धता कायम राखल्या गेलेले आपल्याला दिसून येते. विशेषतः या वर्णव्यवस्थेमुळे समाजाची शक्ती ही विकेंद्रित झाली नाही आणि त्यामुळे शक्ती संतुलन कायम राहिलेले आपल्याला दिसतात. आणि विशेष म्हणजे लवचिक असलेली ही वर्णव्यवस्था समाजाला प्रगतीकडे नेणारी किंवा एक प्रकारे समाजाला स्थिर करणारी, सामाजिक गरजांची पूर्तता करणारी ठरली. वर्णव्यवस्था व नंतरच्या जातीप्रथेमध्ये काही अंतर आपल्याला दिसून येतात. भारतीय वर्णव्यवस्था ही गुणकर्मावर आधारित होती तोपर्यंत तिचे नुकसान झाले नाही, पण जेव्हा ही जन्मावर आधारित झाली तर त्याच्यामध्ये अनेक दोष निर्माण झालेले आपल्याला दिसतात. वर्ण व जातीप्रथा नंतरच्या काळात वंश परंपरागत बनली. वर्णद्वेष व उच्च कनिष्ठतेची भावना वाढत गेली. शूद्र व हलकी कामे करणाऱ्या वर्गांना हीन प्रकारची वागणूक दिली गेली आणि त्यातून मग पुढे अस्पृश्यतेसारखा एक सामाजिक कलंक असणारे दोष इथे निर्माण झालेले आपल्याला दिसतात. यानंतर उत्तर वैदिक काळामध्ये किंवा नंतरच्या काळामध्ये त्रैवर्णिक स्वतःला श्रेष्ठ समजून शूद्रांना कनिष्ठ समजू लागले आणि त्याच्यामुळे त्यांच्यातले वैमनस्य वाढू लागले. पुढे व्यवसायावरूनही अनेक जाती निर्माण झाल्या आणि त्यामधून सामाजिक विषमता वाढीला लागलेली आपल्याला दिसते. वर्णव्यवस्था, वर्णद्वेष, वंशश्रेष्ठत्वाचा अहंकार, व्यावसायिकांचा उदय यामुळे अनेक जाती उपजाती निर्माण झाल्या आणि त्यामुळे भारतीय समाजामध्ये एकता राहू शकली नाही. एक प्रकारे भारतातील प्रांतवाद, धर्मवाद, भाषावाद आणि वंशवादाला खतपाणी घालण्यासाठी जातीयवादाने मदत केली आणि त्यामुळे वर्णव्यवस्थाने जे नंतर जातीवादाचे, जातीसंस्थेचे रूप निर्माण केले ते घातक ठरलेले आपल्याला दिसून येते. अशा प्रकारची ही वर्णव्यवस्था आणि त्याचे गुणदोष आपण बघत असताना त्याचबरोबरीने काही काळासाठी उत्तर वैदिक कालखंडामध्ये जातीसंस्थेचे जे प्राबल्य वाढले त्याचाही या ठिकाणी चर्चा करणे गरजेचे ठरते. आत्ताच सांगितल्याप्रमाणे जेव्हा वर्ण जन्मावर आधारित झाले तेव्हा त्यातून अनेक जाती आणि उपजाती निर्माण झाल्या आणि जाती आणि उपजातींनी समाजामध्ये सामाजिक विषमता निर्माण केलेली आपल्याला दिसून येते. या सामाजिक विषमतेमुळे अनेक सामाजिक, आर्थिक आणि राजकीय प्रश्नसुद्धा निर्माण झालेले आपल्याला दिसून येते. आणि जाती संस्थेच्या या निर्मितीमुळे भारतीय समाजव्यवस्थेमध्ये जे विभाजन झाले किंवा जी विषमता झाली त्याचे फळ नंतरच्या पिढींना भोगावे लागलेले आपल्याला दिसतात. आणि म्हणून एक प्रकारे प्राचीन भारतीय संस्कृतीमध्ये असलेली वर्णव्यवस्था हे त्याचं सामाजिक वैशिष्ट्य जरी असलं तरी नंतरच्या काळात त्याचे बदललेले स्वरूप हे मात्र नंतरच्या इतिहासासाठी प्रभावकारी किंवा परिणामकारी ठरलेले आपल्याला दिसून येतात. आता याचबरोबरीने विद्यार्थी मैत्रिणींनो, आपण 16 संस्कारचा सुद्धा मुद्दा पाहणार आहोत. या 16 संस्काराची माहिती करून घेत असताना भारतीय समाज व्यवस्थेमध्ये भारतीय व्यक्तीला कशा प्रकारचे स्थान होते, आध्यात्मिक आणि लौकिक जीवनामध्ये त्याला कसा समन्वय साधायचा होता याचाही विचार करणे गरजेचे आहे. आपण आत्ताच उत्तर वैदिक कालखंडामध्ये बघितलं आहे की आश्रम व्यवस्था निर्माण झाली.
की मनुष्याच्या जीवनाचे दोन भाग असतात, लौकिक जीवन आणि आध्यात्मिक जीवन. आणि दोन्ही भागामध्ये समन्वय निर्माण करणे हे मनुष्याचं कर्म आहे. मग त्यासाठी त्यांनी चार प्रकारचे आश्रम निर्माण केले. मग या चार आश्रमामध्ये जे कर्तव्य करायचे त्यासाठी त्यांनी चार पुरुषार्थ निर्माण केले, धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष. आणि प्रत्येक आश्रमामध्ये हे पुरुषार्थ कुठे ना कुठे पूर्णपणे पार पडतील किंवा स्वीकारले जातील याचा विचार त्यांनी केलेला आपल्याला दिसून येतो. जसं ब्रह्मचर्य आश्रम असेल तर धर्म प्राप्त होतो, गृहस्थ आश्रम असेल तर धर्म, अर्थ, काम प्राप्त होतं, वानप्रस्थ आश्रम असेल तर धर्म आणि मोक्षाची प्राप्ती होऊ शकते आणि संन्यास आश्रम हा पूर्णपणे मोक्ष या पुरुषार्थाकरिता होतो. म्हणजे मनुष्याच्या जीवनाला नियंत्रित करण्याकरिता, संतुलित करण्याकरिता आश्रम व्यवस्था निर्माण करण्यात आली आणि या आश्रम व्यवस्थेमध्ये चार प्रकारचे वर्ण महत्त्वाचे मानले गेलेले आपल्याला दिसून येतात. याचबरोबरीने मनुष्याच्या जीवनामधल्या ज्या विविध प्रकारच्या धार्मिक विधी असतात त्याला संस्काराने परिपूर्ण करण्यासाठी 16 प्रकारचे संस्कार महत्त्वाचे मानल्या गेलेले आपल्याला दिसतात. आणि हे संस्कार अगदी मनुष्याच्या जन्मापासून किंवा त्याच्या पूर्वीपासून ते त्याच्या मृत्यूपर्यंत केल्या जाणारे होते. मनुष्याच्या आईच्या कुशीतूनच झालेला नैसर्गिक जन्म आणि संस्कारानंतर प्राप्त झालेला सुसंस्कृतपणाचा दुसरा जन्म या अर्थाने द्विज म्हणजे दोनदा जन्मलेला असे मनुष्याचे वर्णन करतात. म्हणजे नैसर्गिक जन्म आणि संस्काररूपी कृतीने केलेला जन्म या दृष्टिकोनातून आर्यांनी किंवा वैदिक कालखंडामध्ये संस्काराची निर्मिती केली गेली. मानवाची भौतिक आणि आध्यात्मिक उन्नती साधण्यासाठी विविध संस्कारांची निर्मिती झाली. विशेषतः मनुष्याची जी रानटी अवस्था होती त्याला नष्ट करण्यासाठी, संस्कारक्षम बनवण्यासाठी संस्काराची आवश्यकता असते. नैसर्गिक जन्मानंतरचे जीवन अशुद्ध, अप्रगत असते. शरीर, मन व बुद्धीच्या शुद्धीकरणासाठी व मानवी जीवनाच्या सर्वांगीण उन्नतीसाठी ज्या धार्मिक विधी हेतुपुरस्सर केले जातात, सहेतुकपणे सांगितले जातात, त्यांना संस्कार असे म्हणतात. संस्कार म्हणजे मनुष्यावर केलेली विशिष्ट स्वरूपाची प्रक्रिया होय. त्यातून ज्या चालीरीती, धर्मविधी व संकेत अस्तित्वात आले तेच नंतर संस्कार म्हणून रूढ झाले. जन्मापासून मृत्यूपर्यंत एकूण 108 संस्कार सांगितलेले होते. त्यापैकी 16 संस्कार प्रमुख आहेत आणि हजारो वर्षानंतर आजही त्यातले काही महत्त्वाचे संस्कार कायम आहे. यावरून या संस्काराचे धार्मिक आणि सामाजिक महत्त्व प्राप्त लक्षात येते. त्या 16 संस्कारामध्ये प्रामुख्याने गर्भाधान, पुंसवन, सीमंतोन्नयन, जातकर्म, नामकरण, निष्क्रमण, अन्नप्राशन, चूडाकर्म, कर्णवेध, उपनयन, मेधाजनन, गोदान, समावर्तन, विवाह, अग्निपरिग्रह, अंत्येष्टी अशा 16 प्रकारच्या संस्कारांचा उल्लेख मिळतो. त्यामध्ये विशेषतः नामकरण हा संस्कार आजही आपल्याला दिसून येतो. मुलांचे नाव ठेवण्याचा धार्मिक विधी ज्याला बारसे असं म्हणतात. त्यानंतर आपल्याला प्रामुख्याने विवाह हा संस्कार आजही आपल्याला दिसून येतो. काया वाचा मनाने झालेला स्त्री पुरुषांचा पवित्र संगम व धार्मिक संस्कार म्हणजे विवाह होय. हा विवाह संस्कार शिक्षणानंतर केला जात असे आणि तिथून गृहस्थाश्रमाचा प्रारंभ होत असे. त्यानंतर अंत्येष्टी संस्कार हा सुद्धा महत्त्वाचा होता. मनुष्याच्या मृत्यूनंतर त्याच्या प्रेतावर आणि अस्थीवर 12 दिवशी विधिपूर्वक जो संस्कार केला जात असे त्याला श्राद्ध म्हणजे श्रद्धापूर्वक केलेले कर्म असेही म्हणतात. आणि अशा प्रकारे या 16 प्रकारच्या संस्कारातून धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष या पुरुषार्थांची प्राप्ती करण्याचा सुद्धा इथे विचार केलेला आपल्याला दिसून येतो. तर विद्यार्थी मैत्रिणींनो, जेव्हा आपण वैदिक कालखंडाचा अभ्यास करतो तेव्हा वैदिक कालखंडामधले काही वैशिष्ट्ये आपल्याला प्रामुख्याने स्वतंत्ररित्या दिसतात, ती जगातल्या इतर कोणत्याही संस्कृतीमध्ये दिसत नाही. मग ही वैशिष्ट्ये कोणती आहे? तर ही वैशिष्ट्ये यामध्ये प्रामुख्याने आपल्याला लक्षात येईल 4 प्रकारचे पुरुषार्थ: धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष. दुसरं वैशिष्ट्य आहे 4 प्रकारचे आश्रम: ब्रह्मचर्य आश्रम, गृहस्थ आश्रम, वानप्रस्थ आश्रम आणि संन्यास आश्रम. तिसरं महत्त्वाचं वैशिष्ट्य आहे 4 प्रकारचे वर्ण, ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र. आणि अशा प्रकारची ही जी व्यवस्था आहे आणि 16 संस्कार, हे सर्व वैशिष्ट्ये आर्य संस्कृतीला, वैदिक संस्कृतीला जगाच्या इतर संस्कृतीपेक्षा वेगळेपणा प्रदान करतात. आणि विशेषतः आपल्याला हे सुद्धा लक्षात येईल या ठिकाणी की वैदिक साहित्यांमध्ये या सर्वांचा उल्लेख आलेला आहे. आणि हे जे वैदिक साहित्य आहे हे वैदिक साहित्य त्या कालखंडाचे प्रतिबिंब आहेत, त्या कालखंडातील सामाजिक सांस्कृतिक जीवनाचे प्रतिबिंब आहेत असंही आपल्याला या ठिकाणी लक्षात येते. कारण या वैदिक साहित्यामध्ये आपल्याला ठिकठिकाणी वेगवेगळ्या प्रकारच्या या वैशिष्ट्यांची माहिती मिळू शकतात. अशा प्रकारचे हे साहित्य कोणते आहेत याचा जर आपण थोडक्यात अभ्यास केला तर असं लक्षात येते की 4 वेद त्यामध्ये महत्त्वाचे होते. ऋग्वेद, सामवेद, यजुर्वेद आणि अथर्ववेद असा त्याचा उल्लेख आपल्याला करता येईल. यापैकी ऋग्वेद हे सर्वात प्राचीनतम वेद असून या वेदांमध्ये सृष्टीच्या अलौकिक शक्तीचे वर्णन केलेले आपल्याला दिसून येतात. तर यजुर्वेदामध्ये यज्ञसंस्थेचे वर्णन केलेले आहे. त्यानंतर सामवेदामध्ये भारतीय संगीताची माहिती असून यज्ञाच्या वेळी म्हटल्या जाणाऱ्या श्लोकांचा उल्लेख आपल्याला मिळतो. तर अथर्ववेदामध्ये मंत्रतंत्र, जादूटोणा यांची माहिती आपल्याला मिळते. म्हणजे अशा प्रकारे हे जे वैदिक साहित्य आहे या वैदिक साहित्यातून आपल्याला भारतीय संस्कृतीचा अभ्यास करता येतो. त्यानंतर ब्राह्मण ग्रंथेसुद्धा निर्माण झालेली आहे. ब्राह्मण ग्रंथे म्हणजे वेदांवरील भाष्ये होत. वेदमंत्रांचा अर्थ स्पष्ट करून मंत्र व विधी यांचा संबंध स्पष्ट करण्यासाठी विद्वान आचार्याने, पुरोहिताने किंवा ऋषीने केलेले स्पष्टीकरण म्हणजे ब्रह्मा आणि अशा स्पष्टीकरणाचा संग्रह म्हणजे ब्राह्मणे. आणि प्रत्येक वेदाला ब्राह्मणे आहेत. म्हणजे 4 वेद आहेत, त्याचे जवळपास 6 आपल्याला ब्राह्मण ग्रंथसुद्धा दिसतात. आणि ऋग्वेदचं जसं ऐतरीय आणि कौशतकी ब्राह्मण ग्रंथ आहे, यजुर्वेदाचं तैतरीय आणि शतपथ ब्राह्मण ग्रंथ आहे, सामवेदाचं षडवीस आहे आणि अथर्ववेदाचं गोपथ ब्राह्मण ग्रंथ आहे. आणि या ग्रंथांमध्ये यज्ञ, प्रार्थना, विधी मंत्रांचे सखोल स्पष्टीकरण आहे. त्यानंतरचा तिसरा प्रकार आहे आरण्यके. उत्तर वैदिक काळात यज्ञविधीचे स्वरूप गुंतागुंतीचे होऊन यज्ञफलाविषयी संशय निर्माण झाला आणि त्यामुळे सामान्य व्यक्तीला मानसिक शांती मिळणे अशक्य झाले. आणि म्हणून वेदातील तत्त्वज्ञान मंत्राचा अभ्यास अरण्यात आचार्याजवळ बसून करणे सुरू झाले आणि त्यातून जो विचार निर्माण झाला, जे तत्त्वज्ञान, जे साहित्य निर्माण झाले त्याला आरण्यके असे महत्त्व मिळाले. आणि पुढे चिंतन, ज्ञान आणि तपातून या आरण्यकांनी उपनिषदांची निर्मिती केली. आता उपनिषद म्हणजे काय, तर त्याचा शब्दाचा अर्थ आहे जवळ बसणे. जवळपास अशी 108 उपनिषदे आपल्याला दिसून येतात आणि त्यापैकी जवळपास 10 उपनिषदे ही आजही अस्तित्वात आहे, त्याचे विचार आजही प्रचलित आहेत. आणि उपनिषदे आणि आरण्यके यांच्यामधून वैदिक तत्त्वज्ञान समाजापुढे मांडल्या गेलेले आपल्याला दिसून येते. ही आरण्यके आणि उपनिषदे हा वेदांचा अंतिम भाग असल्याने त्यांना कुठे काही काही ठिकाणी वेदांत असेही म्हटल्या गेलेले आहे. त्याशिवाय सूत्र साहित्य आणि स्मृती साहित्यसुद्धा निर्माण झालेले आपल्याला दिसतात. त्यामध्ये शिक्षा, कल्प, व्याकरण, निरुक्त, छंदस, ज्योतिष अशा प्रकारचे स्मृती साहित्य आणि गृहसूत्र, धर्मसूत्र, स्रोतसूत्र, कल्पसूत्र हे सूत्र साहित्यसुद्धा आपल्याकडे अस्तित्वात असल्याचे दिसून येतात. तर मुलींनो, या वैदिक साहित्यावरून आर्यांनी साहित्यिक, सांस्कृतिक, सामाजिक आणि धार्मिक जीवनामध्ये किती सखोल अभ्यास केलेला होता, चिंतन केलेले होते हे लक्षात येते. आणि उत्तर वैदिक कालखंडामध्ये आर्यांच्या सामाजिक, धार्मिक, आर्थिक, राजकीय आणि सांस्कृतिक जीवनाचे प्रतीक म्हणजे रामायण आणि महाभारत हे महाकाव्य होय. त्यानंतर उत्तर वैदिक काळामध्ये 18 पुराणांची आणि 18 उपपुराणांची निर्मिती झाल्याचेही आपल्याला लक्षात येते. अशा प्रकारे जेव्हा आपण वैदिक कालखंडाचा अभ्यास करतो, या कालखंडामध्ये आपल्याला या विविध प्रकारचे धार्मिक साहित्यसुद्धा अतिशय महत्त्वाचे अभ्यासाचे साधन म्हणून ठरू शकतात. हा एक मुद्दा इथे लक्षात घेण्यासारखा आहे की जेव्हा आपण सिंधू संस्कृतीचा अभ्यास करतो तेव्हा आपल्याला पुरातत्वीय अवशेष सापडतात, पण अशा प्रकारचे कोणतेही अवशेष आपल्याला या कालखंडाचे, वैदिक कालखंडाचे सापडलेले नाही. आणि म्हणून वैदिक कालखंडाचा अभ्यास करताना आपण तो अभ्यास या साहित्यामधून आपण करीत असतो. आणि म्हणून या साहित्यातून अभ्यास करताना असं लक्षात येते की आर्य हे भारताच्या बाहेरून आलेले आहेत आणि त्याच्यावर भरपूर संशोधन झालेले आहेत. डॉक्टर गाईल्स, प्राध्यापक मॅक्स मुलर किंवा मग भारतामधले लोकमान्य टिळक या सर्वांनी आर्यांचे निवासस्थान कोणते, मूळ वसतिस्थान कोणते याचा अभ्यास केला आणि मग हे लक्षात आले की आर्य हे भारताच्या बाहेरूनच आलेले असावेत. आणि मग त्यांनी भारताच्या बाहेरून आल्यानंतर खैबर खिंडीतून भारतात प्रवेश केला आणि इथले जे सप्तसिंधू प्रदेशातील द्रविड होते, ज्यांना अनार्य आपण म्हणू, त्यांचा त्यांनी पराभव केला. या द्रविडांचा पराभव केल्यानंतर सिंधू संस्कृती इथून भारतातून नष्ट झाली असावी आणि मग या द्रविडांना त्यांनी आपल्या समाजव्यवस्थेत सामावून घेतले. त्यांना दस्यू किंवा दास किंवा पुढे त्यांना शूद्र म्हटले गेले. ऋग्वेदामध्ये याचा उल्लेख असा मिळतो की आर्यांनी अनार्यांचा पराभव केला, त्यामुळे अनार्यांनी सप्तसिंधू प्रदेश सोडून दिला आणि ते डोंगराच्या आश्रयाला गेले. आणि मनु हा आर्यांचा पुढारी मानला गेला, त्याने इंद्राच्या मदतीने दासांचा पराभव केला अशी एक कथा सापडते. वास्तविक त्याला पूर्णपणे पुरावा नाही. आणि मग हळूहळू आर्य अनार्य संघर्ष व्हायला लागले. पूर्ववैदिक काळामध्ये आर्यांनी काय केलं तर उत्तर भारतातले जेवढे काही अनार्य होते त्यांचा पराभव केला, आपली सत्ता विस्तारली आणि उत्तर वैदिक कालखंडामध्ये दक्षिण भारतापर्यंत आर्य लोक आले आणि त्यांनी पूर्ण अनार्यांचा पराभव केला. याचं उदाहरणही आपल्याला मिळू शकते. रामायणामधला राम आणि रावण यांचं युद्ध आहे, हे आर्य आणि अनार्य यांच्या संघर्षाचे प्रतीक असल्याचे आपल्याला दिसतात. रामाने रावणाचा पराभव केला म्हणजे याचा अर्थ काय लक्षात येतो की आर्य लोकांनी अनार्यांचा पराभव केला आणि अशा प्रकारे सप्तसिंधूच्या प्रदेशावर आर्य लोकांचे वर्चस्व निर्माण झालेले आपल्याला दिसून येते. अशा प्रकारे विद्यार्थी मैत्रिणींनो, वैदिक कालखंडावरच्या चार व्हिडिओमधून आपण वैदिक कालखंड, पूर्व उत्तर वैदिक कालखंड आणि कशा प्रकारे वैदिक संस्कृतीचा विस्तार याचा पुरेपूर अभ्यास आपण केलेला आहे. आणि या कालखंडावर लघुत्तरी प्रश्न येण्याची शक्यता अधिक आहे. वस्तुनिष्ठ प्रश्न आपल्याला विचारले जाऊ शकतात, त्या दृष्टीने याचं वाचन आणि अभ्यास होणे गरजेचे आहे असे मला वाटते. धन्यवाद.